खाजगी फोटो प्रसारित करण्याची धमकी देऊन खंडणी उकळणाऱ्या आरोपित यास राज्य गुजरात येथून अटक करण्यात खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखेस यश. श्री नरेश जसाराम चौधरी, वय 20 वर्ष, राहणार रूम नंबर 103, कृष्णादीप सोसायटी, नवघर रोड, साईबाबा नगर, भाईंदर पूर्व यास आरोपित मुकेश राजपुरोहित, वय 22 वर्ष, राहणार कुकामेढा, पाघोडा, राजस्थान याने फिर्यादी नरेश यांचे खाजगी फोटो लबाडीने त्यांच्या मोबाईलमधून प्राप्त करून सदरचे फोटो ऑनलाईन व्हायरल करण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्याकडून 50,000 रुपये रोख व ऑनलाईन पैसे स्वीकारून अजून पैशांची मागणी करीत असल्याबाबत फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 223/2025 BNS 308(2), 308(3) सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 66, 67 प्रमाणे दिनांक 17/5/2025 रोजी 2:30 वाजता गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपित याने पैसे स्वीकारून सुद्धा फिर्यादीकडून आणखीन पैशाची मागणी करीत होता, परंतु तो मिळून येत नव्हता. माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सदर गुन्ह्यातील आरोपित याचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. गुन्ह्यातील आरोपित याने फिर्यादीकडून खंडणीच्या स्वरूपात पैसे स्वीकारून अजून पैशांची वारंवार मागणी करीत होता. सदर गुन्ह्यातील आरोपिताबाबत कोणताही ठाव ठिकाणा नसल्यामुळे गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन खंडणी विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्री राहुल राख यांनी सदर आरोपीचा शोध घेण्याकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयेंद्र आंबवडे, पोलीस उपनिरीक्षक ओंकार कोवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शकील पठाण, पोलीस हवालदार सतीश जगताप, अनिल नागरे यांचे तपास पथक तयार केले. नमूद पथकाने आरोपितबाबत संपूर्ण माहिती प्राप्त करून त्याबाबत तांत्रिक विश्लेषण करून आरोपित याच्या ठावठिकाणाबाबत अधिक माहिती प्राप्त केली. नमूद आरोपित मुकेश राजपुरोहित अहमदाबाद, राज्य गुजरात येथे असल्याबाबत संशय निर्माण झाल्याने नमूद पथकाने वरिष्ठांच्या परवानगीने गुजरात या ठिकाणी जाऊन आरोपीचा स्थानिक पोलिसांच्या मदतीने शोध घेतला असता मुकेश कांतीलाल राजपुरोहित, वय 24 वर्ष, राहणार सध्या A1 501, Shrimad elegance, Nikol, जिल्हा अहमदाबाद, राज्य गुजरात, मूळ राहणार कुकामेढा, पाघोडा, जिल्हा जालौर, राजस्थान.
हा अहमदाबाद येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन पुढील तपासाकामी नवघर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, माननीय अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्तात्रय शिंदे, माननीय पोलीस उपआयुक्त श्री अविनाश अंबुरे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास कुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयेंद्र आंबवडे, पोलीस उपनिरीक्षक ओंकार कोवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शकील पठाण, पोलीस हवालदार मुस्तकीम पठाण, राजवीर संधू, सतीश जगताप, सुनील गोमासे, पोलीस हवालदार अनिल नागरे, पोलीस अंमलदार साकेत माघाडे तसेच सायबर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण यांनी यशस्वी कामगिरी केली आहे.